शनिवारी भारतातील आघाडीच्या युवा फॅशन ब्रँडपैकी एक असलेल्या रॉकने सीझन मॉल येथे त्याच्या नवीनतम स्टोअरचे उद्घाटन केले तेव्हा पुण्याच्या फॅशन लँडस्केपमध्ये एक धाडसी अपग्रेड दिसून आला युवा संस्कृती आणि रियालिटी टी व्हीचे प्रिय आयकॉन शिव ठाकरे यांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम एक नैत्रदीपक झाला स्टोअरच्या उद्घाटनाने फॅशनप्रेमी आणि चाहत्यांना लक्षणीय संख्येने आकर्षित केले ते सर्व रॉकच्या विशिष्ट बोल्ड कंपन्यांच्या आकर्षणाने आणि शिव ठाकरेंना भेटण्याची संधी पाहून आकर्षित झाले आपल्या पुण्यात आलो म्हणजे मला इथं अभिमान वाटतो की आपले लोक आहेत मराठी लोक आहेत आपली जी एनर्जी असते मराठ्यांची मना की आपल्या यंगस्टरची मला जाम आवडते पुण्यात इथून मी इंजिनिअरिंग नंतर इथे होतो दोन तीन वर्ष तर मला माझं आवडतं शहर आहे आपली मुंबई आहे इथे मी खूप किती तीन चार वर्ष हे केलं स्पेंड केलं आहे माझ्या कॉलेज लाईफमध्ये तर आत्ता मला ना जाम भारी याच्यासाठी वाटतं की या ब्रँडसाठी मी आलो आहे ओपनिंगचा शोचा रॉंगचा ग्रँड लॉन्च मी ऐकला होता पण आता बघितला आहे कसा ग्रँड लॉन्च असतो हा याच्यासाठी बेस्ट आहे की पहिले ते याचा ब्रँड अँसर विराट कोहली आहे तो रिप्रेझेंट करतो आहे आपल्या देशाला आणि तो ॲज अ डॅशिंग पर्सनॅलिटी आहे तर हे जे क्लोज आहे हे आपण डॅशिंग म्हणू शकतो कारण यंगस्टर सगळे पुण्यात असतात फॉर्मल असू द्या किंवा कॅज्युअल असू द्या किंवा पार्टीवेअर असू द्या सगळे क्लोज रॉंग या ब्रँडमध्ये आहे आणि मी आता बघितलं आहे अर्धेच मी फोटोज बघितले होते मला यांनी पाठवलं होतं जाम भारी कलेक्शन आहे यांचं तर मला असं वाटतं की मला स्वतः मी जे वेअर केलं आहे ते पण रॉंग ब्रँडचंच आहे तर मग थँक्यू सो मच मला इन्व्हाइट केल्याबद्दल शिवची स्टाईल काय शिवची स्टाईल काय आहे मला थोडी हीच जी घातली आहे मी हीच माझी स्टाईल आहे आणि काय असं असत माहित आहे का मुलांचं काय असतं की जे दिसलंय ना वरती ते पण आम्हाला ना खूप असं त्याच्या सोबत हे ड्रेसिंग ने करतात साठी हा ब्रँड बेस्ट आहे एक बेस्ट कॅज्युअल टी शर्ट आणि कार्गो जीन्स जो मी घातलाय <laughs> आणि निकल जा। फिर इस पे हम पे भी जा सकते इस पे हम पार्टी भी कर सो रॉंग काय सांगशील मेसेज काय मला असं वाटतं की बेस्ट आहे यंगस्टर साठी आणि मला असं वाटते हा स्टोर या आपल्या पुण्यात ओपन झालाय ही बेस्ट जागा आहे कारण इथे एवढे यंगस्टर आहे आणि यंगस्टर साठी सगळ्या टाइपचे क्लोज आहे पार्टी वेअर आहे म्हणजे ऑफिस वाले पण आय टी वाले पण लोक आहेत मी इंजिनिअर होता पण आता इंजिनिअर लोक ना ऑलराऊंडर असतात आता मी माझी तारीफ कायच करतो तर आम्ही काय करतोय आमच्या जॉब नंतर आम्हाला जॉबसाठी फॉर्मल हवा असतो आणि नंतर रात्री आम्ही पार्टी पण करतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा जॉबला जातो तर आमच्या सगळे जे आम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या या स्टोअरमध्ये तर अशी कम्फर्टेबल कुठल्या कपड्यांमध्ये असतोस मला तर कम्फर्टेबल मला जाम भारी जर म्हणाल तर मला फेटा जाम आवडतो हा मराठमोड पण जर तुम्ही आता आपण नेहमी कुठे ट्रॅव्हल करतो हे हे सगळ्यात कम्फर्ट झोन आहे आणि कार्गो जर माझा फेवरेट आहे आता जो आपण लूज कार्गो जे आले आणि मी मला जाम भारी म्हणजे काय मला माझ्याकडे कलेक्शन जास्ती कार्गोच आहे मला यांनी जेव्हा पाठवले तर मला जाम भारी वाटत नाही करावं लागलं माझे आवडते कपडेच होते बिग बॉस नंतर तू वेगवेगळ्या सिरीज मध्ये दिसतोय वेगवेगळ्या कार्यक्रमात दिसतोय काय काय प्रोजेक्ट, तु प्रोजेक्ट था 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 आहे तुझ्याकडे आता माझ्याकडे प्रोजेक्ट आता काही गोष्टी आहेत लाईन आहे मी रियालिटी टू स्विच करतो ऍक्टिंग मध्ये okay. आणि तो खूप मोठा एक हे असतो का म्हणू आपला त्याला प्रवास आहे तो कारण रियालिटीचा मी प्रवास खूप गाठला आहे मोठे मोठे शोज मला मिळाले देव आपल्या बाप्पाच्या ग्रुपेने लोकांनी मला सपोर्ट केला पण ऍक्टिंग मध्ये मला आता जे शोज माझ्या लाईन अप आहे रोल करायला आवडेल मला रोल करायला <laughs> आवडेल मला आर्टिस्ट थिएटर केला आहे काही वर्ष तर मला असं वाटतं की सगळे रोल करायला पाहिजे चॅलेंजिंग असते की तुम्ही एक एक रोल मध्ये आपल्या जनताला ज्यांनी आपल्याला बनवलाय त्यांना तुम्ही दाखवू शकता की हा मी या रोलमध्ये छान दिसतो कॉमेडी असू द्या विलन असू द्या हिरो असू द्या मला सर्व करायला काय मेसेज पुणेकर जगात भारी आहे आणि पुणेकर स्वतःच नाही म्हणत जे जे लोक इथे राहून आहेत आणि मला प्राऊड वाटतं की इथले जे मराठी लोक आहेत ते आपली संस्कृती जपतात आणि इथे जर मला अभिमान म्हणतो ना आपण आपली छातीचीवर होतो ती होतं जय महाराष्ट्र